नमस्कार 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 करते.
तुमचं स्वागत आहे. अगं माझी सोनी, आज बघितलं का तुम्ही परम काय दिसतोय? परी परी दिसते आज. स्लायडिंग खेळायला. ते पण परमने आज काय लावलंय? काय लावलंय पमा तू? मी तयारी करत होते, मी टिकली लावत होते, त्याचं चाललेलं मला पण टिकली लाव, मला पण टिकली लाव. तू टिकली काढली? लावून दाखव परत टिकली. ओ बापरे, आता ते हातालाच लागली. तू का बरं काढली ती टिकली? बघू दे कुठे पडली आता. पडली ती, पडली. इकडे बघ, माझ्याकडे बघ. अरे माझ्या हाताला चिटकली आता. आ आ, लागली लागली लागली. दाखव त्यांना बघ, मी टिकली लावली.
मी टिकली लावली.
अरे वा, त्यांना सांग मी परी झाली म्हणा, परी. चला तर मग आजची ब्लॉग स्टार्टिंग झाली आपली 12 वाजता. हे बघा हा परम इकडे. काय बोलायचं त्यांना सांग, तू कोण आहे परम?
मी पण
<laughs> मी परम पाटील. ए तू परम नाही आता, परी आहे परी. तिकडे बोलायचंय म्हणे. नाही तिकडे नाही बोलायचे, मला काम आवरायचंय आता. आता मी काही बोलत बसणार नाहीये, मला काम आवरायचंय. चला तर मग कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेतच असाल अशी अपेक्षा करते. चला मग काय बोलायचं? तू कोण आहे?
मी परम
मी परम पाटील. परी झाली तू, परी. ए पमा नको, हात नको लावू. कोण झाली तू? परी. परम किती गोड दिसतोय ना टिकली लावली तर. खरंच मला खूप मुलीची हौस होती, पण ठीक आहे, माझा परम पण छान आहे. चला तर मग आजचा ब्लॉग कंटिन्यू करा, बघू आज काय काय होतंय, कसं कसं होतंय. अजून तर काहीच प्लॅन फिक्स नाही आहे. आज आहे संडे, तर बघू. आता तर जस्ट माझे सगळे घरातले कामं आवरले, आता राहिलेला आहे स्वयंपाक. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. आम्ही चाललोय थोडंसं सिटीमध्ये बाहेर, आणि त्याच्याकरता ऊन खूप असल्यामुळे शिवायला आणि परमला सोडते बहिणीकडे.
बहिणीकडे नाही, मावशीकडे.
मावशीकडे, अच्छा, शिवायच्या मावशीकडे. चला तर मग बघू आम्ही सिटीमध्ये जाऊन काय घेतो काय नाही. आलो आता आम्ही सिटीमध्ये. खूप होतं ना मग. चला आता मला घ्यायचं आहे एक दोन वस्तू, बघू आता. ऊन तर खूप लागतंय, लवकरात लवकर आवरावं लागेल. अशी बुलेटचा आवाज तर तसा माझा आवाज काढतील का हो? हो.
खूप गर्दी आहे बापरे, इकडे भयंकर गर्दी. चला, आलो आता एका ठिकाणी. आता झालंय एका ठिकाणाचं काम. आता बघते, मला आहे ना स्टोल नाही आहे, माझा स्टोल फाटून गेलेला आहे, ती ओढणी बांधावी लागते, म्हणून आता मी बघते स्टोल माझ्यासाठी. एवढे दुकान आहे, काय घ्यावं खरंच सुचत नाही का हो?
घ्यायचं का तुला घ्यायला?
मग घ्यायचंय मला स्टॉल, बघायचा आहे आता, चांगला वाला घेऊ एखादा. आणि ऊन व्हायच्या आधी घरी जाऊ, खूप ऊन होतंय.
अजून?
अजून तुम्ही जे जे घेऊन द्याल ते ते मी घ्यायला तयार आहे. काय घेऊन देता अजून बघू. कशी दिले रे स्टॉल? 100 रुपये. बघू दे बरं. एका ठिकाणी होता 100 रुपयाला स्टॉल, पण तो खरंच 100 रुपयासारखाच होता. मग शेवटी पुढे आलो, मग इथे घेतला. हा भेटला 150ला, पण म्हटलं ठीक आहे, हा तरी चांगला आहे. ते बरं झालं तो 100 रुपये मी किंमत पाहून तो घेतला नाही, तर घरी जाऊन मीच फसली असती. चला आता जातो घरी, घ्यायचं आहे पोरांना. पोरं लगेच अजून वैतागून जातील माझे. चलो, त्यांना लागली भूक. आलो आम्ही आता व्हेज बिर्याणी खायला, नाशिक फेमस बिर्याणी. दिसते तर छान आहे, बघू आता. आता घेत आहेत पोरांसाठी पार्सल. खूप छान टेस्ट होती बिर्याणीची, एकदम फेमस आहे इथले. आम्ही खाल्ली, म्हटलं चला पोरांना पण घेऊ. चला आता आलो आम्ही घरी. पोरांना आणले मस्त अशी व्हेज बिर्याणी. आज आहे संडे, पण तरी आम्ही आज नॉनव्हेज नाही खाल्लेलं, कारण पूजा झालेली आमच्याकडे मंदिराची, बघितलेली तुम्ही, त्यामुळे आमचं सव्वा महिना, कमीत कमी एक महिना तरी बंद आहे. ज्यूस नाही, कुठे आहे तू? तुझं दिसत पण नाही. बिर्याणी आणली, बिर्याणी. ज्यूस पण प्यायचं. त्याचं म्हणणं आहे उसाचा रस पण आण, पण आता पहिले पहिले बिर्याणी खाऊन घे ना पहिले. बरं आणते आणते, थांब, पप्पा आणताय पप्पा. हे बघ पप्पा काय आणताय तुला. आ? चला आता पहिले पोरांना देते मी खायला आणि थोडी फ्रेश होते, मग पुन्हा भेटते मी थोड्याच वेळात. आता पोरं खेळतायत बाहेर. हे बघा परम इकडे कसा बसलाय गेटजवळ, तिकडे शिवाय खेळतोय. आणि माझी चालू झाले संध्याकाळचे कामं.
झालं असं की आम्ही गेलेलो होतो बाहेर आणि मग तिकडून आल्यावर हे दोघं जण खात होते बिर्याणी वगैरे आणि आम्हाला जायचं होतं पिक्चरला छावासाठी, पण अजिबात तिकीट भेटत नव्हतं. मग आम्ही पिक्चर तो घरीच डाउनलोड केला. पण एक सांगते तुम्हाला, शपथ कधी छावा पिक्चर आहे ना बघितला जात नाही आपल्याकडनं, खरंच बघितला गेलाच नाही आमच्याकडनं. मी तर अर्धच जेमतेम पाहिला आणि झोपूनच घेतलं. बापरे म्हटलं एवढा भयानक आहे. मी म्हटलं याच्या पुढे ना मी पिक्चर नाही बघू शकत याच्या पुढचा, तो थोडासा नंतर बघेल असा. खरंच म्हणजे आपलेच लोक आपल्याशीच कसं वागतात आणि आपलेच लोक आपलाच घात करतात, ही गोष्ट खूप भयानक आहे. पण सिरियसली त्यानंतर डायरेक्ट मी जे झोपून घेतलं, संडे पण होता, पिक्चर बंद केला, झोपून घेतलं. आत्ता उठली, वाजले तर 5:30 6 वाजले. मग हे दोघं म्हटले की आता आम्ही थोडं बाहेर खेळतो. मग त्यांना म्हटलं ठीक आहे तुम्ही खेळा. मग आता माझे कामं सुरू. आता करायचं आहे मला स्वयंपाक. आज आहोंनी फरमाईश केली आहे की पातोड्यांची भाजी कर आणि मी त्यांना म्हटले की आपण जे आपलं आहे फेमस डुबुक वडे ते करते. ते म्हटले नाही नाही मला डुबुक वड्याची भाजी नाही आवडत, पातोड्यांची भाजी कर. तर चला आता करते स्वयंपाकाची तयारी. आणि खरंच जर तुम्ही कोणी छावा पिक्चर बघितलेला नसेल तर खरंच जाऊन बघा. आम्ही जवळपास जसा पिक्चर रिलीज झाला आहे ना तसं तिकीटसाठी आम्ही ट्राय करतोय. आणि होतं असं की आठवडा संपत आला का मग आठवतं की नाही आपल्याला पिक्चर बघायचा होता सॅटर्डेला, आणि मग आम्ही सॅटर्डेला सकाळी पिक्चर बुक करायला जातो आणि नेहमीप्रमाणे हाऊसफुल. जवळपास आता कधी 14 फेब्रुवारीला रिलीज झालेला आहे, अजूनपर्यंत तो पिक्चर हाऊसफुल चालू आहे. त्यामुळे मी यांना म्हटलं नको, दुपार पण झालेली आणि हा तिकीटही भेटत नाही आहे, ऊनही झालेलं होतं. शेवटी आम्ही तो पिक्चर घरीच पाहायचा ठरवला. पण मला आता असं वाटतंय बरं झालं की मी तिथे थिएटरमध्ये गेली नाही, माझ्याकडनं खरंच बघितला गेला नसता पिक्चर. खूप भयानक आहे, म्हणजे इतकं की अंगावर असे काटे येतात. नुसतं मी तर इंटरवल नंतर फक्त थोडासा पुढे बघितला, डायरेक्ट TV बंद. शक्य नाही होत आपल्याकडनं बघणं. चला आता लागते मी स्वयंपाकाला. काय खेळतो? इकडे बघ ना, इकडे सांग ना मला, काय खेळतो? डुगू खेळत नाहीये? काय खेळत नाहीये डुगू? ए बाय, हा सचिन तेंडुलकर चालला बनायला, एवढ्या मोठ्या पोरांशी भांडतोय.
बाई. परम, ए पमा, तू खेळ ना बेटी, बॅट बॉल नाही खेळत तू? गाडी गाडी खेळतो. नको बबली, तू छोटी छोटी आहे.
काय खेळती माझी बमा?
गाडी गाडी खेळतो. हा, चला आता आवरलं माझं सगळं काम. तर आता परमला करायचं आहे जेवण. काय परम, काय हे एवढे मोठे भांडे बघा कसा खेळायला घेऊन आलाय. मी ते धुवून चुन ठेवलं. याच्यामध्ये गव्हाचं पीठ असतं, ते मला पुन्हा भरायचं आहे म्हणून मी धुवून ठेवलं. तर हे परमने बघा काय उद्योग केलाय. परम, हा डब्बा, हा ड्रम का बरं आणला तू? हात काढ कसा. इकडे येऊन बोलते ना, ऐकू येत नाहीये.
मला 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 दलम बोलायचे त्याला.
हा, बोल, का बरं आणलं? अगं बाई, तुला दळण बोलायचंय. तू नको बोलू ना दळण. दळण म्हणजे गव्हाचं पीठ. अगो पमी, इकडे ना, तू भाकली खाऊन घे. नाही बघ, हा भाकलीच्या काला कोणाला केलाय? आ, मला एक सांग, हा भाकरीच्या काला, आता हा भाकरीचा काला कोण खाणार आहे बरं? हे बघ, हा काला करून ठेवला. हा केव्हा जेवणार आहे? तिथे लागलं, पडला तू खेळताना. बाय ग, कसं लागलं. त्या पसारा आहे पा, हा डबा घेऊन आला इकडे, ड्रम घेऊन आला इकडे. नुसता घरभर पसारा घालतो ना, हो ना?
मी दलम बनला.
हा, तू दळण भरणार आहे. हुशार. जर काम केले तर कसं होईल? मलाच काम करावं लागणार नाही, हो ना? खरंच इतका उद्योगी ना हा परम. चला आता त्याला करून ठेवलाय मी इकडे भाकरीचा काला. त्याला आता पहिले जेव घालते. मी बनवलं आता मसाल्याची पाचोळ्यांची भाजी, भाकरी टाकल्या, अजून भात लावायचा आहे. पण माझ्या परमचा जेवायचा टाईम आहे, 8 वाजेपर्यंत तो जेवतो. मग म्हटलं चला आता 7:30 7:45 झालेले आहेत, आता पहिले परमला जेव घालून देऊ. त्याचं जेवण झालं की मग पुन्हा मी भात लावेल. चला पमा, हे पा वेडे चाळे पा. भूत्या बाबा आला, भूत्या बाबा. ओ इकडे या, इकडे या भूत्या बाबा. ठोकल बरं का तुम्ही भूत्या बाबा. कसे आणि डोक्याला लागलं, डोक्याला लागलं तर त्यांना दाखव. भूत्या बाबा आला. नको नको नको, आम्ही घाबरलो. नको नको नको, टन.
मम्मी.
नको नको नको.
दीदी आले होते, ते डोक्यात भांडं घेतलं. त्याच्या काय बघ गोल गोल फिरलं बाय. असं टंग.
किती आवाज. हा, चला मग आता ब्लॉग एंड करू. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. पमा, तुला ब्लॉग एंड करायचा आहे ना? हा, चला मग त्यांना म्हण, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. काय? तोंड खलाप केला का बरं खलाप केला? चल मग ये इकडे ये. जाऊ दे मग, मी आता ब्लॉग एंड करून घेते. मग मला पण एंड करू देत नाही, तू पण एंड करत नाही. म्हण, चला तर मग. ओ बापरे, झालं परमचं ब्लॉग एंडिंग. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हां, तुम्ही ना व्हिडिओ बघतात पण लाईक करायला विसरून जातात. प्लीज एक लाईक करत जा. तुमचा एक एक लाईक, एक एक कमेंट, एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप सारं महत्त्वाचं आहे. तर प्लीज व्हिडिओ बघत असाल तर एक सबस्क्राईब आणि एक लाईक करायला विसरू नका. अरे परम, 2 मिनटं मला बोलू दे ना. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आमच्या चॅनलचे हो हो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मी पण इकडं
हा, बोल ना, बोल ना. आमच्या चॅनलला याचं घ्या.
सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
चला तर मग बाय. परम, नीट नीट नीट, असं नाही, नीट बाय कर. नीट उभं राहून त्यांना बाय कर, ते तुला बॅड म्हणतील मग. Bye, good night. चला बाय.
चला बाय.